देशात आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांनी लोकशाही मोडीत काढून हुकुमशाही सुरू आहे. सरकारच्या मनमानी कारभारावर शेतकरी, व्यापारी, उद्योजक, नोकरदार यांच्यासह सर्वसामान्य नागरिक नाराज आहेत. राज्यात कायदा सुव्यवस्था मोडकळीस आली असून सत्ताधाऱ्यांचे राजकारणामुळे याकडे दुर्लक्ष होत आहे. यासाठी सरकारला जागे करून आणि या हुकुमशाही सरकार विरोधात आवाज उठवण्यासाठी, सर्वसामान्य नागरिकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी रासपने हर हर महादेव घर घर महादेव हे अभियान सुरू केले आहे. कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, नगर तालुका, पाथर्डी, शेवगाव आणि नगर शहरातही या अभियानास प्रतिसाद मिळत आहे, असे राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी यांनी सांगितले. राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात हर हर महादेव घर घर महादेव हे संपर्क आणि जागृती अभियान राबवून नागरिकांना पत्रके वाटण्यात आली. नगर शहरात जुन्या बस स्थानकापासून या अभियानास सुरुवात करण्यात आली. शहर आणि उपनगरात या अभियानास नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष चिमाजी खामकर, अमोल शिरसाट, अण्णा शिंदे, रमेश भिसे, ओंकार शिंदे, स्वप्नील शिंदे, सतीश गांगर्डे, सूरज लोखंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जय भारत, जय रासप. राष्ट्रीय समाज पक्ष चे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार महादेवरावजी जानकर साहेब यांच्या प्रेरणेनं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये हर हर महादेव घर घर महादेव हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात दिनांक 21 फेब्रुवारी रोजी कर्जत येथील नागेश्वर मंदिरातून महादेवाला अभिषेक करून सुरू करण्यात आली. त्यानंतर कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, नगर तालुका, पाथर्डी, शेवगाव आणि आज पुन्हा नगर शहर घेण्यात येत आहे. या अभियानांतर्गत देशात आणि केंद्रात, राज्यात जे काही सरकारची हुकुमशाही चालू आहे त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, तसेच नगर जिल्ह्यासह महाराष्ट्रात जे काही खून घडत आहेत, गोळीबार होत आहे, या सर्व घटना, ही जी गुन्हेगारी चालू आहे या गुन्हेगारीकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं सरकारला जागं करण्यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. या अभियानांतर्गत आम्ही जनतेपर्यंत जाऊन सर्वसामान्यांना जागा करत आहोत. तसेच शेतमालाला भाव असेल, हमी भाव, त्याचप्रमाणे दुधाचा भाव, कांद्याची निर्यात बंदी, अशा अनेक समस्या आहेत की ज्यामध्ये आजच्या सरकारमध्ये ना शेतकरी खुश आहे, ना व्यापारी खुश आहे, ना कामगार खुश आहे. सर्वच आघाड्यावर हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. याकरता जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्र आणि देशात हे हर हर महादेव घर घर महादेव हे अभियान राबवून जनतेला जागृत करण्यात येत आहे आणि जनतेला बरोबर घेऊन या अभियानातून संघर्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे राष्ट्रीय समाज पक्षाने. त्याकरता हे अभियान सुरू आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.